राज्याला धनंजय मुंडे क्रूर आहे हे सुरेश धस यांनी सांगितलं. याने मला पाडलं म्हणाले. त्यामुळे मराठ्यांच्या मनात रोष निर्माण झाला. क्रूर माणसाला भेटला म्हणजे तू पण क्रूरच आहे. तळहातावरच्या फोडाप्रमाणे धसांना मराठ्यांनी जपलं. आज त्याच माणसानं कुऱ्हाडीचे वार करून मान तोडून दिली. ज्याला मोठं केलं मराठ्यांनी त्याच्याच अन्नात माती टाकली, असं म्हणत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आमदार सुरेश धस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यामध्ये समेट घडवून आणण्यासाठी बैठका घेतल्या असा खुलासा दिनांक 14 रोजी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला होता. त्यानंतर सुरेश धस यांनी देखील धनंजय मुंडे यांची भेट घेतल्याची कबुली दिली. मात्र चंद्रशेखर बावनकुळेंच्या वक्तव्याशी असहमती दर्शवली. दरम्यान आता सुरेश धस यांना चारी बाजूनी टीकेला सामोरं जावं लागत आहे. मनोज जरांगे यांनी देखील सुरेश धसांवर जोरदार हल्लाबोल केलाय. मनोज जरांगे म्हणाले, न्याय मिळावा म्हणून सर्व एका छताखाली आले. राजकीय स्वार्थासाठी राजकीय दबावाखाली तुम्ही 0 मिनिटात ओत्याचं नव्हतं केलं. मुख्यमंत्र्यांनी पाठवलं. मी मंत्री असल्यापासून सोडणार नाही असं म्हटलं असतं. मात्र यांची मी समाजात इज्जत वाढवली. आमदाराच्या हातानं 1 मिनिटात उपोषण सोडलं. समाजाचा माणूस आहे, समाजाचे काम करत आहे म्हणून समाजालाही सांगितलं की याच्या केसालाही धक्का लागता कामा नये. त्याला भेटायला ते काय कोमात गेले का? एवढा उमाळा, एवढा प्रेम, एवढी माया. तमाशाच्या सगळ्या गवळणी याला येतात. सर्व पिक्चरचे नाव घेतो, जुने नवीन. दुसरे काम करतो का नाही, फक्त पिक्चरच बघतो का काय माहिती. अण्णा सगळे असेच असतात की काय? गोपीनाथराव मुंडे यांना जिवंतपणी याच टोळीनं मरण यातना दिल्या. त्या श्रद्धास्थानाला कलंक लावला. याच टोळीने संतोष देशमुख यांचा खून केला. त्यांना तुम्ही भेटायला जाता, एवढा वेडा समाज नाही. धस इतक्या लवकर समाजाचे उपकार विसरायचे नव्हते. धनंजय मुंडे देशमुख कुटुंबाच्या भेटायला गेले नाही.